नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा एक नवीन व्हिडिओ आहे, पुन्हा एकदा ऊस पिकावरती आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ऊस लागवडीचं नेमकं अंतर किती असावं. आता हा विषय का घेतला बघा, बऱ्याच ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मनामध्ये अजून देखील संभ्रम आहे. मी एक असा प्रकारे चार्ट तयार केलेला आहे की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लागवडीच्या अंतरानुसार, म्हणजे जर समजा तुम्ही 3 डोळ्याची लागवड केली, 2 डोळ्याची लागवड केली, 1 डोळा लागवड केली, रोप लागवड केली आणि पट्टा पद्धत केली, या 4-5 पद्धतीमध्ये किती रोपं किंवा किती काट्या लागतात, किती फुटवे येतात, किती ऊस जगतात, किती ऊस त्या ठिकाणी मरतात, ऊसाचं वजन किती भरतं आणि एकूण तुम्हाला कारखान्याला तुटून गेल्यानंतर ऊस किती त्या ठिकाणी टनेज मिळतं, हे सगळं एकदम एका चार्टमध्ये बसवलेलं आहे. अतिशय सुंदर माहिती आहे, एकदा ते कॅल्क्युलेशन नक्की पहा, मग तुम्हाला एकदम क्लिक होईल की आपण किती लागवडीचं अंतर ठेवायला पाहिजे. तुमच्या मनामध्ये जो संभ्रम आहे ना की 1 एकरामध्ये जास्त ऊस फुटवे आले किंवा जास्त कांदी लावली, जास्त रोपं लावली म्हणजे जास्त उत्पादन येतं, ते गणित पूर्ण चुकीचं ठरणार आहे. कारण जे कॅल्क्युलेशन आहे हे कॅल्क्युलेशन आतापर्यंत कोणीही दाखवलेलं नाहीये, खूप डीप अभ्यास करून बनवलेला आहे, एकदा नक्की पहा. ठीक आहे, पुढे जाऊया. पुढे जाण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, ऊसाचं शेड्यूल एकदा नक्की डाउनलोड करा. ज्या ज्या शेतकऱ्यांनी डाउनलोड केलेला आहे, जवळपास 54 पानाचं शेड्यूल आहे. तुम्हाला या शेड्यूलमध्ये ऊस लागवड आणि खोडवा व्यवस्थापन या दोघांची डिटेलमध्ये माहिती पाहायला मिळते. पहिल्या शेड्यूलमध्ये खोडवा व्यवस्थापन आपण टाकलं नव्हतं, परंतु आता टाकलेलं आहे. 54 पानाची PDF आहे, कलर फॉर्मॅटमध्ये आहे, सर्व गोष्टी चार्टमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत आणि मराठीमध्ये आहे. ही सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. किंमत फक्त 199 रुपये आहे. कसं खरेदी करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करा किंवा आय बटनावरती देखील तुम्ही क्लिक केलं तरी देखील तुम्हाला हे शेड्यूल त्या ठिकाणी क्लिक करून डाउनलोड करता येईल. लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, मोबाईल नंबर टाकताना व्हॉट्सअपचा नंबर टाका आणि तुमचा मेल ID टाकून 199चं पेमेंट पूर्ण करा. पेमेंट केल्या केल्या 1 सेकंदाच्या आतमध्ये तुम्ही दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती या PDFची, या शेड्यूलची PDF पाठवण्यात येणार आहे. आता सर्व गोष्टी आपण ऑटोमाइज केलेल्या आहेत, त्यामुळं लगेच तुम्हाला पेमेंट पूर्ण पूर्ण झाल्या झाल्या त्या ठिकाणी मेसेज मिळणार आहे. आणि काही अडचण असल्यास या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा. 100% खात्रीशीर ऑनलाईन पेमेंटची प्रोसेस आहे, एकदा नक्की ट्राय करा. ठीक आहे, सूचना पूर्ण झाली. आपण आता मुख्य विषयावरती येऊया. संपूर्ण चर्चा या चार्टवरतीच आपल्याला करायची आहे.
ठीक आहे, लक्षपूर्वक पहा. आता पहिल्यांदा एक स्क्रीनशॉट काढून घ्या जेणेकरून तुम्हाला नंतर देखील पाहता येईल. थोडंसं बारीक अक्षर आहे कारण गोष्टी बसतच नव्हत्या म्हणून मला पर्याय नव्हता. घटक आहेत म्हणजे हे मुद्दे आहेत. 3 डोळा लागवड, 2 डोळा लागवड, 1 डोळा किंवा रोप लागवड आणि 1 डोळा किंवा रोप लागवड पण पट्टा पद्धतीने, हे 4 कॉलम आहेत. आता बघा, लक्षपूर्वक बघा. 2 कांडी किंवा रोपातील अंतर 3 डोळ्यामध्ये तुम्ही खेटून लावता, म्हणजे एकावर एक कांडी असल्यामुळे अंतराचा विषयच नाही. 2 डोळा लागवड केली तर लयतले आपण अर्धा फुटाचं त्या ठिकाणी अंतर ठेवतो. 1 डोळा लागवड केली तर 1 फुटाचं अंतर, 1 डोळा रोप लागवड केली तर 1 फुटाचं अंतर. आता 2 ओळीतील अंतर इथपर्यंत 3 कॉलम पर्यंत तुम्हाला 2.5 ते 3 फुटाचं आपण कॅल्क्युलेशन केलेलं आहे. आणि जर पट्टा पद्धत केली आणि 5 फुटाचं अंतर ठेवलं तर काय रिझल्ट असतात त्याचा आहे. त्याच्यानंतर एकरी लागणारे टिपरे किंवा रोपे बघा, 3 डोळामध्ये तुम्हाला 15,000 टिपरे लागतील, 2 डोळामध्ये 12,000 टिपरे लागतील, 1 डोळ्यामध्ये तुम्हाला टिपरे जर बघितले तर 15,000 लागतील, रोप लागवड केली तर तुम्ही 10-15,000 लागतील. आणि पट्टा पद्धत केली तर 1 डोळ्यामध्ये टिपरे 10,000 किंवा रोपं तुम्हाला 10,000 लागणार आहेत वरच्या कॅल्क्युलेशननुसार, म्हणजे 5 बाय 1 मध्ये ती पट्टा पद्धत आहे. एकूण किती डोळे लागले हो? म्हणजे 3 डोळ्याची जर लागवड केली असेल तर तुम्ही 45,000 डोळे लागले, 2 डोळ्याची केली असेल तर 24,000 डोळे लागले, 1 डोळ्याची लागवड केली असेल तर जेवढ्या कांडी तेवढे डोळे म्हणजे 15,000 आणि जेवढी रोपं जेवढ्या कांडी तेवढी डोळे म्हणजे 10,000. आता मर किती होते बघा, म्हणजे ह्या 45, 24, 15 आणि 10,000 मधून मर किती होते, तुटाळ किती होतात. 3 डोळा जर असेल तर 100% तुमची 5,000 या ठिकाणी तुटाळ होणार आहे, 2 डोळा असेल तर 4,000चे तुटाळ होणार आहे. आणि 1 डोळा आणि एक रोप लागवडीमध्ये आणि पट्टा पद्धतीमध्ये शक्यतो होत नाही, म्हणजे 0.1% असेल, 0 त्या ठिकाणी तुटाळ दिसून येते तुम्हाला, तुम्ही जर नियोजन चांगलं केलं तर. आता ही झालेली तुटाळ ही मर, मग राहिले किती डोळे बघा, शिल्लक किती राहिले ते जर बघितलं तर 3 डोळ्यामध्ये 40,000 डोळे राहिले, 2 डोळ्यामध्ये 20,000 डोळे राहिले, 1 डोळ्यामध्ये 15,000 आणि 1 डोळा पट्टा पद्धतीमध्ये 10,000. आता प्रत्येक डोळा आपण 6 फुटवे या ठिकाणी कॅल्क्युलेट केलेले आहेत. मग असं अजून केलेलं आहे की एक डोळ्याला 6 फुटवे येतील, तर किती फुटवे झाले बघा. 3 डोळा लागवडीमध्ये 2,40,000, 2 डोळा लागवडीमध्ये 1,20,000, 1 डोळा लागवडीमध्ये किंवा रोप लागवडीमध्ये 90,000 आणि पट्टा पद्धतीमध्ये 60,000. तर हे फुटवे झाले, म्हणजे एवढे ऊस तुम्ही गृहीत धरले की बाबा सुरुवातीच्या 2, 3, 4 महिन्यापर्यंत तुम्हाला एवढे सारे ऊस तुमच्या शेतामध्ये दिसणार आहेत. तुम्ही भरपूर खुश आहे की बाबा हा एवढा ऊस आहे आता तुटून जाणार आहे. पण नाही, याच्यामधून पक्व किती आहे बघा, कारखान्याला किती तुटून जातं, 2,40,000 मधला फक्त 40,000, 1,20,000 मधला लईत लई 38 ते 40,000, 90,000 जरी ऊस असले तरी 40,000 जाणार आहे आणि पट्टा पद्धत केली 60,000 ऊस आले तरी देखील 40,000 जाणार आहे. कॅल्क्युलेशन बघा, 2,40,000 मधलं 2 लाख ऊस मरणार आहेत. किती अन्न खाऊन मेले, म्हणजे 3.5-4 महिन्यापर्यंत या ऊसाने तुमचं टाकलेलं सगळं अन्न पाणी खाल्लंय. म्हणजे किती ऊसाने, 3 डोळ्यामध्ये 2 लाख ऊस वायफळ होते, सगळं खाल्लं मरून गेले. दोन डोळ्यामध्ये 80,000 ऊस तसे होते, ती एक डोळ्यामध्ये 50,000 ऊस होते आणि पट्टा पद्धतीमध्ये फक्त तसे 20,000 ऊस होते. आता अजून एक मी कॅल्क्युलेशन इथं काढलं होतं की जगणारे आणि मरणारे यांचं गुणोत्तर काय आहे. तीन डोळा जर लागवड केली, फक्त एक जगतो, 5 मरतात. दोन डोळामध्ये एक जगतो, 2 मारतात. एक डोळामध्ये दोन डोळामध्ये एक जगतो, 2 मारतात. एक डोळ्यामध्ये एकाच सव्वा म्हणजे एक जगतो, सव्वा मरतात. आणि पट्टा पद्धतीमध्ये 2 जगतात, फक्त एक ऊस मरतो. आता ऊसाचं वजन ठीक आहे, आता राहिले 40 40 40 हजार ऊस प्रत्येकाकडे राहिलेले आहेत. तर 3 डोळा, 2 डोळा, 1 डोळा आणि पट्टा पद्धतीमध्ये त्याचं वजन कसं मिळतं बघा. ऊसाचं वजन 3 डोळामध्ये राहिलेल्या 40,000 मध्ये आपल्याला एका ऊसाचं वजन 75 750 ग्राम ते 1 किलोपर्यंत मिळतं एका ऊसाचं वजन. 2 डोळामध्ये त्याच राहिलेल्या ऊसामध्ये आपल्याला 1.75 ते 2 किलोपर्यंत वजन मिळतं. एक डोळामध्ये 2 ते 2.25 किलोपर्यंत वजन मिळतं. आणि पट्टा पद्धतीमध्ये तुम्ही एक डोळा लागवड करा किंवा रोप लागवड करा, तुम्हाला 2.5 किलो ते 2.5 किलोपेक्षा जास्त ऊसाचं वजन भरल्याला मिळतं. म्हणून आम्ही ओरडत असतो की ऊसाचं अंतर वाढवा, एवढ्यासाठीच आपल्याला वाढवायचं आहे. आणि ठीक आहे, आणि शेवटचा मुद्दा काय येतं की अपेक्षित वजन किती मिळतं बघा प्रति एकर. 3 डोळा तुम्ही कितीही घासून एकावर एक नव कशीही कांडी लागवड करा, तुम्हाला 3 डोळ्यामध्ये 35 ते 40 टनाच्या वर जात नाही, कारण ते ह्याला हे सगळं गणित कारणीभूत आहे. 2 डोळ्यामध्ये 75 ते 80 टनाच्या वर ऊस उत्पादन जातच नाही. मी जास्त दिले कारण कॅल्क्युलेशननुसार हे अजून कमी आहे, 60-65च आहे. एक डोळ्यामध्ये तुम्ही 80 ते 100 टनापर्यंत चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळवू शकता, तरी देखील 100 टन इथं गाठता येत नाही, फक्त 80-85 टनापर्यंत. पण तुम्हाला जर 100 टनाचं ऊस उत्पादन गाठायचं असेल तर एक डोळा किंवा रोप लागवड आणि पट्टा पद्धतीने लागवड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, याचे प्रयोग मी जवळपास सगळीकडे केलेले आहेत आणि डिटेलमध्ये हे गणित आहे, अजिबात असं काही नाही. भरपूर साऱ्या रिसर्चमधून हे पुढे आलेलं आहे की हे गणितच बरोबर आहे. तुम्ही बघा, म्हणजे वायफळ तुमचं खत पाणी खाऊन मरणारे फुटवे किती आहेत. 3 डोळ्यामध्ये 2 लाख, इथं 2 डोळ्यामध्ये 80,000, एक डोळ्यामध्ये 50,000, म्हणजे याचा काही उपयोग नाही आपल्याला. 100% काही मरतील, परंतु किती 10-20 हजार मरू दे ना, त्याच्यापेक्षा जास्त नको. मग जगवाच लावाच तेवढे, आणाच तेवढे जेवढे आपल्याला पाठवायचे आहेत. म्हणजे एक एकरामध्ये 35 ते 40 हजार, 40-40 हजार ऊस आपल्याला तुटून गेला पाहिजे. एक स्क्वेअर फुटामध्ये एक ऊस येऊ द्या, 40,000, 42,000, 44,000 ऊस गेला तरी काय अडचण नाही. तर हे गणित आहे. फोटो काढला नसेल तर अजून एकदा फोटो काढून घ्या आणि शक्यतो ह्या पद्धतीने जावा. एक डोळा किंवा पट्टा पद्धत तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. 3 डोळा, 2 डोळा लागवड अजिबात त्या ठिकाणी करू नका, तुमचा काही उपयोग त्या ठिकाणी. तर मित्रांनो, सोप्या भाषेमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ऊसाचं लागवडीचं अंतर कसं असावं. पट्टा पद्धत ठेवा, 4.5 ते 5 फुटाची सरी ठेवा, 1 फूट ते 1.5 फुटावरती तुम्ही रोप किंवा एक डोळा पद्धतीची लागवड करा. चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी फुटवे येतात किंवा जगतात ऊस चांगले, तेवढेच ऊस आपले कारखान्याला तुटून जातात. आणि बाकीचं आणखीन डिटेलमध्ये अशाच शास्त्रशुद्ध माहितीसाठी एकदा शेड्यूल नक्की डाउनलोड करा. शेड्यूलमध्ये मित्रांनो खरंच तुम्हाला भरपूर सारी माहिती आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक्स, कमेंट्स, शेअर करून सांगा. आणि हो, बरेच शेतकरी अजून देखील सबस्क्राईब करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला चॅनल मोठा करायचा आहे, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचा आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.